श्री स्वामी समर्थ. नागदेवतेचं असंही एक मंदिर जिथं जाताच इच्छा होते पूर्ण. 1 लाखापेक्षा जास्त नाग आणि साप. चला तर मग पाहूया असं कोणतं मंदिर आहे. नागदेवतेचे असं एक चमत्कारिक मंदिर आहे जिथं 1 लाखाहून अधिक नाग आणि सापांच्या मूर्ती आहेत. जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला तिथं परत जावेच लागते असे सांगितले जाते. 1. सनातन धर्मात नागपंचमीला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी लोक नागदेवतेची पूजा करतात आणि आनंदी जीवनासाठी नागदेवतेकडे मनोभावे प्रार्थना करतात. वेद आणि पुराणामध्ये नाग आणि सापांचा उल्लेख आहेच. आपण भगवान शिवांच्या गळ्यात, हातामध्ये आणि कमरेभोवती नाग साप गुंडाळलेले पाहतो. भारतीय संस्कृतीत नागदेवतेला आणि सापांना पूज्य मानले जाते. देशात नागदेवतेला समर्पित अनेक मंदिरे आहेत जिथे त्यांची पूजा केली जाते. भारतातही असं नाग देवतांचे सर्वात मोठं मंदिर आहे जिथं 1 लाखाहून अधिक नाग आणि सापाच्या मूर्त्या आहेत. 3. देशात केरळमध्ये मन्नारसाला येथे मोठं नागदेवतेचं मंदिर आहे. हे सर्वात मोठे मंदिर मानले जाते. केरळच्या हरिपद जंगलात असलेला मन्नारसाला मंदिराचा इतिहास केरळचे निर्माते मानले जाणारे भगवान विष्णूंचे 6वे अवतार भगवान परशुराम यांच्याशी संबंधित आहेत. 4. भगवान परशुरामांनी केरळची भूमी ब्राह्मणांना दान केल्याचे कथा आहेत. परंतु येथे अनेक विषारी साप होते ज्यामुळे लोकांचे राहणे कठीण झाले होते. अशा परिस्थितीत त्यांनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली. 5. यानंतर भगवान शिव यांनी परशुरामांना सापांचा राजा नागराजाची पूजा करण्याचा सल्ला दिला, जेणेकरून सापांचे विष मातीत पसरेल आणि ती सुपीक होईल. 6. परशुरामांनी मन्नारसाला येथे नागराजाची मूर्ती स्थापित केली आणि विधीसाठी एका ब्राह्मण कुटुंबाची व्यवस्था केली आणि तेव्हापासून आजपर्यंत त्याच कुटुंबातील लोक मंदिरात पूजा करत आहेत. त्यांना इल्लम म्हणून ओळखले जाते. 7. केरळचं मन्नारसाला हे मंदिर खूपच चमत्कारी असल्याचे म्हटले जाते. विशेषतः ज्यांना मुले होत नाहीत ते जोडपे येथे येतात आणि मूल होण्यासाठी नवस करतात. 8. असे सांगितले जाते की ज्याचा नवस पूर्ण होतो, इच्छा पूर्ण होते, त्यांना या मंदिरात पुन्हा येऊन नवस फेडावा लागतो. यावेळी त्यांना नाग सापाच्या मूर्ती अर्पण कराव्या लागतात.
अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की नागदेवतेचं असं एक मंदिर आहे जिथं जाताच इच्छा पूर्ण होते आणि 1 लाखापेक्षा जास्त नाग आणि साप या मंदिरात आहेत आणि या मंदिरात आपण नवस बोलल्याने आपली इच्छा पूर्ण झाली तर आपल्याला परत जावं लागतं. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.